नमस्कार, जय शिवराय. गेले काही दिवसापासून ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांच्या बाबतीत षडयंत्र केलं जाते, एक शासकीय व्यवस्थेला मध्यस्थी घेऊन एका खाजगी बिल्डरच्या माध्यमातून गिरणी कामगारांना मुंबईच्या अधिकारापासून दूर घेऊन घेऊन जाण्याचं एक षडयंत्र रचलं जाते आणि नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ह्या संपूर्ण महाराष्ट्रद्रोही म्हणेन मी आणि त्याचबरोबर भ्रष्ट राजकीय श प्रशासकीय व्यवस्थेचा संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो. नक्कीच येणाऱ्या काळात या संपूर्ण राजकीय भ्रष्ट व्यवस्थेला, महाराष्ट्रद्रोही व्यवस्थेला गिरणी कामगारांचेच काही पुढारी जर मदत करत असतील आणि त्या माध्यमातून गिरणी कामगारांना हक्कापासून दूर ठेवण्याचं काम जर केलं जात असेल, षडयंत्र रचलं जात असेल, तर नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टींची सत्यता वेळोवेळी गिरणी कामगार आणि वारस त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांसमोर आणली जाईल. नक्कीच या सर्व गोष्टींचा पर्दाफाश करण्याचं काम आपण येणाऱ्या काळात करू. सेलू असेल किंवा वांगणी या ठिकाणची घरं पंधरा लाखाला घरं, अरे ज्या ठिकाणी बारा लाख, नऊ लाख, दहा लाख अशा प्रकारे घरं मिळतात खाजगीमध्ये जाऊन, तिथे गिरणी कामगारांना पंधरा लाखाचं घर का? मुंबईमधल्या जागांचं काय झालं? असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे काही लोकांनी, कारण परवाचीच बातमी होती, लोकमतमध्ये एक बातमी छापून आली होती, तिच्यामध्ये काही संघटनांची संस्थांची नावं लिहिलेत की यांच्या परवानगीनुसार किंवा यांच्या मा प मागणीला यश, पंधरा लाखात घर देऊन तुम्ही काय गिरणी कामगारांना यश मिळवून दिलं आहेत, काय गिरणी कामगारांचा फायदा करून दिला आहे? तेरा लाखाचं घर गिरणी कामगाराला पंधरा लाखात का? हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. वरच्या दोन लाखाचं काय आहे व्यवहार नेमका? आणि गिरणी कामगारांची निव्वळ फसवणूक केली जाते आणि त्यामुळे नक्कीच हा प्रकार थांबवण्यासाठी मग संयुक्त मराठी मुंबई चळवळ असेल किंवा आम्ही संपूर्ण एकजूटच्या माध्यमातून प्रयत्न करतच आहोत, परंतु या प्रकरणामध्ये ह्या संपूर्ण प्रकारात गिरणी कामगार आणि वारसांनी सतर्क राहण्याची गरज आहे. कळत न कळत तुमच्या परवानगीनुसार तुमच्या मागणीमुळे न सेलू किंवा वांगणी या ठिकाणी घरं बांधली जात आहेत अशी ती तुमच्याकडून लिहून घेतलं जात आहे. थोडक्यात तुम्ही बोललात म्हणून तिथे बांधली जाते, त्यामुळे सतर्क राहा. कोणत्याही अशा गोष्टीला आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला जर खरोखर वांगणी सेलूला घरं घ्यायचे तर बारा तेरा लाखात जाऊन खाजगीमध्ये बुकिंग करून घरं घ्या. तुमचा मुंबईतील अधिकार, गिरण्यांचा घराचा अधिकार कायम अबाधित तरी राहील. आणि पूर्ण फक्त गिरणी कामगारांचं एक लेबल लावून ती घरं विकली जातात एका खाजगी बिल्डरची, असाच तो एक प्रकार आहे. ज्या बिल्डरला पन्नासचा पंधरा लाखाला घर विकायचं आहे तो गिरणी कामगार घेतोय की अन्य करून घेतोय याच्याशी त्या व्यावसायिकाला देणं घेणं नाही. आणि त्यामुळे कुठेतरी प्रशासकीय राजकीय व्यवस्था एकत्रित येऊन आणि काही गिरणी कामगारांचे पुढारी हे सगळ्यांनी संगनमताने त्या बिल्डरचा एक घरं विकून देण्याचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि गिराईक गिरणी कामगाराला बनवलं जातात आणि हे स्वतःमध्ये दलाली केल्यासारखं ती घरं गिरणी कामगारांना विकतायत.
म्हणजे एका व्यावसायिकाची घरं विकून देण्याचं कॉन्ट्रॅक्ट ह्या पूर्ण व्यवस्थेने घेतलेलं आहे. गिरणी कामगारांच्या घरांचा जो पंधरा लाखाचा प्रश्न असेल किंवा साडेनऊ लाख गिरणी कामगार भरणार आणि पाच साडेपाच लाख सरकारी व्यवस्था किंवा शासनाकडून दिले जाणार, हे पंधरा लाख घरांची किंमत आधी आली कुठून? खरं तर बांधकाम खर्चाचे पैसे गिरणी कामगार भरणार होता आणि आत्ता तर सरळ सरळ ते पंधरा लाख रुपये जो बांधकाम खर्च दाखवला होता तो पंधरा लाख घरांचीच किंमत करून टाकली. आणि त्यामुळे नक्कीच माझ्या गिरणी कामगार आणि वारसाने आता ह्या गोष्टीची सत्यता जाणून घ्या. आपला कोण आहे, आपल्याला कोण मदत करतंय, कोण आपला प्रश्न सोडवू शकतं, या सगळ्या गोष्टींची जाणीव करून घ्या. नक्कीच आपण प्रयत्न केले, दुर्दैव म्हणावं लागेल, पंधरा दिवसाचं आंदोलन वांद्रेसारख्या ठिकाणी उभं होऊन नक्कीच आजचे प्रश्न उपस्थित राहिले नसते. कधी कधी वाईट वाटतं या गोष्टींचा विचार केल्यावर की अजून काय करायचं. जर पंधरा दिवसाचं आंदोलन होऊन सुद्धा गिरणी कामगार जागरूक होत नसेल, एकवटत नसेल, तर का सरकारने आपल्याकडे लक्ष द्यावं? आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन हे राजकीय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था आणि त्याबरोबर आपले काही विकले गेलेले नेते, ह्या सगळ्यांनी मिळून हे गिरणी कामगारांच्या बाबतीत षडयंत्र केलं जाते. कारण सर्वांना एक माहिती आहे, गिरणी कामगार एकत्रित येऊच शकत नाही आणि त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला एकही दाखवावी लागेल. मुंबईतल्या हक्कावरच ठाम राहायचं आहे आणि आपण तो मिळवणार. मग त्या आणि त्याकरता आपल्याला कोणाशी कोणत्याही प्रकारचा संघर्ष करावा लागला तरी चालेल, परंतु आपण हक्क हा मुंबईतच मिळवणार आणि ही संयुक्त मराठी मुंबई चळवळीची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार जाणून घेण्याची गरज आहे. कालच एक व्हिडिओ माझ्यासमोर आला होता नवाकाळच्या माजी संपादिका मान्य खाडीलकर ताईंचा. नक्कीच त्यांनी मी पुढचा व्हिडिओच बघितला, त्यांनी सुरुवात अशी केली, खरं तर ते उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोलत, आपल्याला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, परंतु त्यांनी सुरुवात अशी केली की उद्धव ठाकरे मराठी माणसांना मूर्ख समजतात, गृहीत धरतात. हो ताई, तुम्ही सुद्धा गिरणी कामगारांना मूर्खच समजताय आणि गृहीतच धरताय. कारण ज्या पाच संघटनांची नावं किंवा त्या सेलू आणि मागणीला घरांसाठी दिले त्याच्यात तुमच्याही रयत संघटनेचं नाव आहे. मग एका प्रश्नाचं उत्तर आपल्याकडूनही अपेक्षित आहे की पंधरा लाखाला गिरणी कामगारांनी घर तिथे का घ्यावं? तुम्हालाच नव्हे तर माझं नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून जे गिरणी कामगारांचे नेते असतील, पुढारी असतील किंवा अन्य कोणी असतील जे सेलू आणि वांगणी येथील घरा गिरणी कामगारांनी घ्यावीत या गोष्टीसाठी समर्थन करतायत, त्यांना माझं खुल्लं आव्हान आहे की तुम्ही एक कारण दाखवा की गिरणी कामगारांनी तिथे घर का घ्यावं. मी शंभर कारणं तुम्हाला दाखवतो की गिरणी कामगारांनी तिथे घर का घेऊ नये. हे माझं खुल्लं आव्हान आहे तुम्हा सर्वांना, हे स्वीकारा. फक्त गिरणी कामगारांची फसवणूक सरळ सरळ केली जाते आणि जर आपण या गोष्टीचं समर्थन करत असू किंवा त्याच्यावर शांत बसणार असू, एखादा अन्याय होत असताना शांत बसणाराही अन्याय करणाऱ्यांपैकीच एक असतो आणि त्यामुळे नक्कीच या सर्वांवर एक संपादिका म्हणून आपण खरं तर आवाज उठवणं गरजेचं होतं.
वांद्रेसारख्या ठिकाणी पंधरा दिवसाचं एक आंदोलन होतं. गिरणी कामगारांच्या नेत्या किंवा गिरणी कामगार चळवळीतला एक भाग म्हणून सोडा, एक संपादिका म्हणून एक नवा काळसारखा ज्यांनी खरोखर गिरणी कामगारांच्या चळवळीला आधार दिला किंवा पुढे नेण्याचं काम केलं, अशा एका मराठी वृत्तपत्राच्या आपण संपादिका होतात आणि त्या माध्यमातून का होईना नक्कीच आपण एक मराठी माणसासाठी म्हणून तर त्या चळवळीला भेट देऊन तिथे त्या वांद्रे येथील उपोषणाची प्रसिद्धी करण्याची गरज होती, जेणेकरून गिरणी कामगार जास्तीत जास्त त्या आंदोलनामध्ये सहभागी होईल. परंतु अशा ठिकाणी आपण कुठेही दिसत नाहीत. नक्कीच आपण एक महिला आहात, आपण संपादिका आहात, खाडिलकर साहेबांच्या आपण कन्या आहात, याबद्दल आपलं नक्कीच मान सन्मान कायमच आहे. परंतु ज्या पद्धतीने आपण बाकीचे गिरणी कामगारांच्या चळवळीतलं आपलं काही संशयास्पद वागणूक बघितली तर नक्कीच काही प्रश्न उपस्थित होतात. आपल्यासारख्या व्यक्तीकडून तरी ह्या प्रकाराला मान्यता देणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात सर्व गिरणी कामगार वारसांनी या गोष्टींचा विचार करा की आपल्याला कुठे घेऊन गे-, नेलं जातंय. गरजच नाही. ज्या ठिकाणी घरं अशीच तेरा लाखा चौदा लाखाला किंवा बारा लाखाला भेटतात तिथे गिरणी कामगारांचं घर पंधरा लाखाला घेऊन मुंबईतला अधिकार का सोडावा? आणि त्यामुळे माझी सर्वांना एक विनंती आहे की येणाऱ्या काळात असे जर काय फोन कॉल आले तर नक्कीच ते दुर्लक्षित करा. काही नेते म्हणजेच थोडक्यात आता ह्या संपूर्ण प्रकारामध्ये दलाली करणारे प्रशासकीय, शासकीय असतील किंवा अन्य जे कोण असतील, हे दलाली करणारे तुम्हाला वैयक्तिकरित्या गाठून ते घर का घे, कशासाठी घे असं सांगण्याचाही प्रयत्न करतील. परंतु साधा आणि सरळ हिशोब आहे की त्या घरामध्ये पंधरा लाखाचं घर, तेरा लाखाचं घर पंधरा लाखाला घेऊन गिरणी कामगार म्हणून तुला काय त्याच्यामध्ये फायदा मिळणार आहे, तर काहीच नाही. ज्यावेळी चाळीस पन्नास साठ लाखाची घरं नायगावसारख्या किंवा मुंबईसारख्या वरळीसारख्या ठिकाणी मिळत होती आणि त्याच्यामधले साडेनऊ लाख गिरणी कामगारांनी एक बांधकाम खर्च म्हणून भरून द्यायचा होता, असा तो एक व्यवहार असल्यामुळे आता पंधरा लाखाचं घर पंधरा लाखाला गिरणी कामगार, मग गिरणी कामगार असलेल्याचा गिरणी कामगाराला फायदा काय, ह्याचं कुठेच कोणाकडे उत्तर नाही. कोणावरही राग नव्हे, परंतु माझं नक्कीच एक निवेदन आहे सर्वांना, जर गिरणी कामगारांच्या चळवळीमध्ये असे काहीतरी भ्रष्ट प्रकार करण्याचा प्रयत्न कोण करत असेल, गिरणी कामगारांच्या घरांमध्ये खाजगी बिल्डरला आणून घे-, आणल्यामुळे कुठेतरी दलाली करण्याचं जर कोण काम करत असेल तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही ह्या सर्वांचे पुरावे एकत्र करून मग कोण व्यक्ती आहे काय आहे ह्याचा विचार न करता नक्कीच सर्वांसमोर ते विषय मांडले जातील आणि चळवळीच्या माध्यमातून असेल. बुधवारच्या मीटिंगमध्ये, मासिक मीटिंगमध्येच आम्ही ठराव घेतलेला आहे की गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर काढणारी कोणताही नेता असून दे, कारण आमचं कुठच्याही संघटनेबद्दल वाद नाही, कारण संघटनेची भूमिका वेगळी असू शकते आणि एखादा नेता जर ती भूमिका मांडत असेल तर ती वेगळी असू शकते. त्यामुळे त्या संघटनांनाही आमचे एक निवेदन आहे किंवा विनंती आहे की जर तुमच्या संघटनेचा एखादा नेता जर एखादी भूमिका मांडत असेल तर तुमचं तिला समर्थन आहे की नाही हेही तुम्ही जाहीर करा, कारण एक नेता म्हणजे पूर्ण संघटना होत नाही. आणि त्यामुळे संघटनांनाही आव्हान आम्ही पुन्हा करतोय की आपली जी काय भूमिका असेल सेलू आणि वांगणी येथील घरांसाठी ती भूमिका नक्की स्पष्ट करा प्रत्येक संघटनेने. गिरणी कामगारांनाही कळून दे की गिरणी कामगारांच्या बाजून कोण आहे. काही लोकांना फोन केले असता अशी उत्तरं मिळतात, अरे किती वर्ष झाली गिरणी कामगारांच्या यायला, गिरणी कामगार मरत चालला, एकदा भेटते ते भेटून देणार, पण काय भेटून दे, त्याच्यापेक्षा न भेटलेलं बरं ना, आज ना उद्या भेटेल. हक्काचं अधिकाराचं आज ना उद्या भेटेल, संघर्ष करावा लागतो. दीडशे वर्ष स्वातंत्र्याला लागली, दीडशे वर्ष देश पारतंत्र्यात होता, साठ सत्तर वर्ष संघर्ष करायला लागला तेव्हा आपल्याला जाऊन कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं. आणि या संपूर्ण प्रकाराला नक्कीच आपण जर संघर्ष संघर्ष करून जर किंवा गिरणी कामगार संपत चालला असा एखादा काहीतरी निगेटिव्ह पॉईंट तयार करून जर आपण संघर्षाला किंवा गिरणी कामगारांच्या चळवळीला संपवण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच ही गोष्ट चुकीची आहे. जर ज्याला कोणाला जमत नसेल या संघर्षात, जर थकला असेल तर नक्कीच थांबा, बाकीचे नवीन येतील, नक्कीच तो संघर्ष आज ना उद्या पुढे घेऊन जातील. परंतु तुम्ही थकलायत म्हणून काही मान्य करून संघर्ष संपवायचा ही पद्धत मात्र नक्कीच चुकीची आहे. मुंबईमध्येच घर काय, अरे मुंबईत गिरणी कामगारांनी मुंबई उभी केली, त्याची औद्योगिक क्रांती मुंबईची गिरणी कामगारांनी केली. बाहेरून आलेल्या लोकांना झोपडपट्ट्या बांधल्या जातात रस्त्यावर, अक्षरशः फुटपाथवर, आणि त्यांचं जर पुनर्वसन मुंबईत केलं जात असेल फुकटमध्ये किंवा दोन दोन अडीच लाखात, तर ज्या गिरणी कामगारांनी मुंबई औद्योगिक नगरी उभी केली त्या गिरणी कामगाराला मुंबईमध्ये घर का नसावं? आणि नक्कीच हे जे कोण समर्थन करणारे लोक आहेत किंवा समर्थन जे करत असतील त्यांना हाही एक प्रश्न आहे, एन टी सी मिलच्या जागांचं काय होणार आहे मग? त्याचं उत्तर आहे का? म्हाडाने दोन हजार सहा पासून आजपर्यंत ज्या टप्प्याटप्प्याने छोटे छोटे जमिनी गिरणी कामगारांच्या बाबतीतल्या हस्तांतरित करून घेतल्या आहेत किंवा म्हाडाकडे हस्तांतरित झाल्या आहेत, त्या जमिनीवरही आज चार ते पाच हजार घरं बनू शकतात. आणि त्याचा आराखडा आपण एकजूटच्या माध्यमातून वरळीच्या निदर्शनाच्या ठिकाणी मांडलाही होता. मग त्या पाच हजार घरांचं काय होणार? संक्रमण शिबिरांसाठी जी तात्पुरती घरं गिरणी कामगारांची दिली झाली ती घरांचं पुढे जाऊन काय होणार? अजून ज्या जमिनी यायच्या आहेत मालकांकडून हस्तांतरित अजून केल्या नाहीत त्या जमिनींचं काय होणार? मग आमच्या ह्या मुंबईतल्या जमिनींचा अधिकार कोणाला देणार आहेत तुम्ही? कोणाच्या घशात घालणार आहेत की त्याचाही डील काय अगोदर ठरलंय? किमान ज्या गिरणी कामगारांच्या हक्काच्या जमिनी आहेत, ज्या हक्कां गिरणी कामगारांना मिळू शकतात त्या ठिकाणी तरी करा. पुढचा विषय नंतर सोडू आपण हळूहळू नक्कीच. आणि एन टी सी सारख्या मिलच्या जागा आम्हाला मिळत आहेत ना, ज्या केंद्राकडे होत्या आणि केंद्र आता जर महाराष्ट्र शासनाला त्या देत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी गिरणी कामगारांसाठी त्वरित पुनर्वसन गिरणी कामगारांचं सुरू झालं पाहिजे किंवा गिरणी कामगारांसाठी गृहप्रकल्प सुरू झाला पाहिजे. आणि ह्या सर्व प्रकाराचा एक कुठेतरी आपण नक्कीच येणाऱ्या काळात एक बोलतात ना पर्दाफाश करू की ह्या नेमक्या प्रकारात घडलंय काय. गिरणी कामगारांची फसवणूक तर नक्कीच झालेली आहे. तेरा लाखाचं घर पंधरा लाखात गिरणी कामगारांना विकलं जातं आणि तेही मुंबईच्या बाहेर. कारण काय आहे, हे मुंबईच्या बाहेर मान्य करणाऱ्यांना अधिकाराचा लढा कळला की नाही हाच मोठा प्रश्न आहे. अधिकाराचा लढा कधी पैशात त्याची किंमत होत नसते. अधिकार हा अधिकार असतो, तो मिळवायचा असतो आणि तो संघर्षातूनच मिळवावा लागतो. बेचाळीस वर्ष संघर्ष केला असेल, नक्कीच बेचाळीस वर्षात आपण काय संघर्ष केला आहे, कशा प्रकारे संघर्ष केला आहे याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे गिरणी कामगारांनी आणि वारसदारांनी आता सतर्क होण्याची गरज आहे. मी वारंवार सांगतो, गिरणी कामगारांना न्याय कोणताही नेता, कोणताही राजकीय पक्ष नक्की देऊ शकत नाही. गिरणी कामगारांना न्याय गिरणी कामगारच देऊ शकतो आणि त्याकरता आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. विचार करा, कोणाबरोबर या, कोण कोणाबरोबर जा हा विषय आपण नक्कीच सांगू शकत नाही, परंतु प्रत्येकानं आपल्या सद्विवेक बुद्धीने विचार करण्याची गरज आहे की गिरणी कामगारांसाठी कोण काम करू शकतो, कोण गिरणी कामगारांना न्याय देऊ शकतो, त्यांच्याबरोबर आपण एकत्रित जाऊन सगळ्यांनी मिळून हा संघर्ष करणं गरजेचं आहे. आम्ही वारंवार सांगतोय की एकत्रित येऊ आणि एकत्रित पुढे जाऊ. आपण तसे प्रयत्न केले, संयुक्त मिटिंग घेण्याचाही प्रयत्न केला. नक्कीच कुठच्याही संघटना संस्था ह्यांच्यावर राग ठेवण्याचा विषयच येत नाही. मी सांगितलं, आजही जे गिरणी कामगारांचे हा नवीन जो काही षडयंत्र केलं जातं, एक भ्रष्ट व्यवस्था निर्माण केली जाते, त्याच्यासाठी संबंधित असणारे वैयक्तिक संघटनेला कुठेही मधी न घेता जे काही नेते आहेत ह्यांच्या विरोधात मात्र नक्कीच येणाऱ्या काळात निदर्शनं किंवा त्यांच्या ऑफिसवर जाऊन जाब विचारण्याचा प्रकार मात्र नक्कीच आपण चालू करू. आणि आता सर्वसामान्य गिरणी कामगार वारसाने हे प्रश्न विचारले पाहिजेत. हळूहळू तशी सुरुवात झालेली दिसते, परंतु प्रकर्षाने आता विचारले पाहिजेत की मुंबईच्या बाहेर का पंधरा लाखात घर का? आणि मी तर सांगेन, ज्यांनाही कोणी समर्थन दिलंय ना, पहिल्यांदा त्यांनी जाऊन तिथे घरं घ्या, मग बाकीच्यांचं ठरवू. फक्त स्वतःचा कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी जर असले प्रकार घडत असतील तर नक्कीच येणाऱ्या काळात ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आदर्श आचारसंहिता चालू असताना ह्या का गोष्टी केल्या जातात? पापाच्या गोष्टी ह्या काळोखातच केल्या जातात आणि हे पाप आहे, म्हणून ह्या आचारसंहितेच्या पूर्ण रंदमळीच्या काळोखात कुठेतरी हे प्रकार किंवा हा विषय पुढे ढकलून न्यायचा असे प्रकार चालू झालेले आहेत. कदाचित अशी कोणाला काय भीती आहे म्हणजे जर सत्तांतर झालं तर हे विषय पुढे जाणार नाहीत आणि मग मधला व्यवहार अडकेल की काय, ही भीती कोणाला तरी कुठेतरी आहे.
कारण साहजिक आहे, एखाद्या बिल्डरची जर पन्नास हजार ऐंशी हजार घरं जर एकत्र संपवून दिली जात असतील तर नक्कीच याच्यात वाटतो तेवढा तर सोपा विषय नाही. नक्कीच त्याचे काही पुरावे आपल्या हाती आलेले आहेत, त्याची पूर्ण सत्यता तपासून आपण नक्कीच ते सगळ्यांसमोर आणू. परंतु तोपर्यंत माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या गोष्टीवर विचार करा आणि सतर्क राहा, कुठच्याही आमिषांना बळी पडू नका. आपण म्हाडाला लेटर दिलेलं होतं, त्यानंतर म्हाडानेही त्या बिल्डरला बोलवून त्याची अनुषंगाने एक खुलासा मागितलेला आहे. त्यानंतरसुद्धा आपण निवडणूक आयोगालाही त्याच्या प्रकारची तक्रार केलेली की हा प्रकार जर आचारसंहितेचा भंग असेल तर त्वरित कारवाई करावी म्हणून. त्यानंतर कालसुद्धा जाऊन आपण गुरुवारी एकजूटच्या माध्यमातून मिलिंद बोरीकर मुख्य अधिकारी आहेत जे म्हाडाचे, त्यांचीही भेट घेतली. त्यांनी सांगितलं की पाच हजार रुपये घेणं कुठच्याही नियमात बसत नाही, जी बाकीची कन्सर्न करणं किंवा जे त्यांची माहिती गोळा करणं असा अधिकार शासनाने त्यांना दिलेला आहे, परंतु पैसे घेणं कुठेही नियमात नाही आणि नक्कीच हे नियमबाह्य आणि त्याचा खुलासा आम्ही मागवला आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करू, अशा प्रकारचं उत्तर त्यांच्याकडूनही मिळालं. म्हणजे आपण प्रयत्न करतोय, परंतु कोणीही एकही घराचं बुकिंग त्या ठिकाणी होता कामा नये. ज्यांनी कोणी दिलंय त्यांनीही पुन्हा पत्र द्या सदरील बिल्डरला की मी गैरसमजातून ते भरलो होतो, पण मला मला ते घर नको आहे, माझे पैसे मला रिटर्न करून माझं बुकिंग कॅन्सल करावं, अशा पद्धतीचं लेटर प्रत्येकाने ज्यांनी कोणी पैसे भरलेत त्यांनीही द्या. कारण ज्या गोष्टीला अर्थच नाही, गिरणी कामगारांचा धब्बा फक्त का लावला जातोय ना त्या घरांसाठी तेच कळत नाही. तेरा लाखाचं घर पंधरा लाखाला गिरणी कामगारांना फक्त गिरणी कामगारांचा तुम धप्पा मारायचा म्हणजे मुंबईतल्या अधिकारापासून किंवा जी बाकीची घरं आहेत त्यांच्यापासून तुम्हाला लांब नेलं जाईल. नक्कीच इतिहासाची पुनरावृत्ती होते का हाही एक प्रश्न आहे. म्हणजे सेंचुरी मिलचा लढा साडेसात हजार सेंचुरी मिलमध्ये जवळपास कामगार होते. एक लाखापासून सुरुवात झालेली आहे व्ही आर एस दहा लाखावर नेऊन पोचवली, त्याच्यात हळूहळू करत करत सव्वा सात म्हणजे सात हजार दोनशेच्या आसपास साडे सव्वा सात हजारपर्यंत लोकं बाहेर पडली व्ही आर एस घेऊन, पण दोनशे पंच्याहत्तर लोकं शेवटपर्यंत टिकली. शेवटपर्यंत त्यांनी संघर्ष केला, त्याला जवळजवळ वीस लाखापासून एक करोड चाळीस लाखापर्यंतच्या रक्कम मिळालेली आहेत. संघर्ष केला आणि ह्या संघर्षात मी सांगतो हाच प्रकार चालू आहे. जो मुंबईत शेवटपर्यंत ठाम राहणार त्याला मुंबईत घर मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, मिळणारच आहे. फक्त प्रयत्न केला जातोय तुम्हाला मुंबईच्या बाहेर काढून तुमची संख्या कमी करण्याची, आणि त्यामुळे अशा आमिषांना बळी पडू नका. नक्कीच आपण चळवळीच्या माध्यमातून फक्त गेली सहा महिने काम करतोय, पण एक मान्यच करावं लागेल की चळवळीच्या माध्यमातून शासकीय असेल, प्रशासकीय व्यवस्था असेल किंवा ही आपली गिरणी कामगारांची एक खाजगी व्यवस्था असेल, ह्या सगळ्यांना मात्र हलवण्याचं काम चळवळीने केलेलं आहे. आणि त्या सहा महिन्यातले दोन महिनेही आचारसंहितेच्या काळात गेले होते लोकसभेच्या. त्यामुळे येणारा काळ हा नक्कीच मात्र पुढचे पाच वर्षां जे काय निवडणुका येतील विधानसभेच्या त्यावेळी गिरणी कामगारांचा प्रश्न मात्र अस्तित्वात नसेल, तो गिरणी कामगारांच्या बाजून गिरणी कामगारांना न्याय मिळून संपलेला असेल, एवढं मात्र मी नक्की तुम्हाला सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.